एकविरा ट्रेडर्स अमानी, एकविरा ट्रेडर्स अमानी, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम. गणपतीचं डेकोरेशन कसं झालं सांगा. आजची ऑफर, लक्ष्मीची बंपर ऑफर. दर्शनाचा लाभ घ्या. 2 तारखेला विसर्जन आहे आपलं. वाशिम जिल्ह्यातला पहिला गणपती 7 दिवसाचा आहे आपला. 7 दिवसाचा 12 वाजता भव्य मिरवणूक आहे. एकविरा ट्रेडर्स अमानी, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम. जबरदस्त गणपती बाप्पा मोरया. कमेंट करून सांगा कुठून पाहताय. बैठकीचा माल आलेला आहे. कोणाला लागत असतील तर 2 बाय 6मध्ये कपाटची बंपर ऑफर चालू आहे. 15,000 डबल डोर कपाट, त्याच्यावर तुम्हाला एक 32 इंची LED TV free आहे. नाही तर 17,000 ट्रिपल डोर कपाट, त्याच्यावर तुम्हाला 32 इंची LED TV free free free. Android आहे, अँड्रॉइड टीव्हीमध्ये अवेलेबल आहे. सोनी जबरदस्त कंडिशनमध्ये. 43मध्ये पण टीव्ही अवेलेबल आहे. 43मध्ये पण टीव्ही अवेलेबल आहे. चला, एकविरा ट्रेडर्स अमानी, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम. हे दादा, काय करायला लागले? हे इकडे आहेत तर टाक्या.
20 रुपये नाही, माहिती नाही मागले पैसे.
टाक्याचा माल आलेला आहे.
देत होतो ते, पण तुम्ही इतकं मागे.
हा, मला माहिती आहे ना तुझा खेळ.
देत होतो ते हो, पण तुम्ही खेळच केला ना. हे मला कसं
तिकडे समोर विचारून. Dining table.
लावा पुढून.
अरे, गोरेगावचा पाठवून द्यायचा होता ना एक डायनिंग टेबल.
एक आपल्या गोदामात एक वाशिमचा टेबल खरेदी करेल.
नाही, हे गोडाऊन. व्हीलचेअर भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. पाण्याच्या हे इथला कचरा घेणं एकदा उचलून दा. ते प्लाउड लोट पडेल हे.
पाठव, शिडीपूरला.
हे कोंबड्याचं आहे, ते तिकडे मागं फेकून ये, अन्न सडा लागलं.
हे कीड आणू का हे आपला जाळायले?
हो, जाळायला भट्टीत टाक. एकविरा ट्रेडर्स अमानी, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम. बंपर ऑफरमध्ये कम्प्युटरचा सेटअप आज गणपतीची ऑफर 8,500त, 4 GB RAM, 500 hard disk, DDR3, जबरदस्त कंडिशनमध्ये. ट्यूबलाईट 200त 1, 500त 3. लाईक, शेअर, सबस्क्राईब करून येणार. याल जरा साईडला. Like, share, subscribe. दादा, ते घरी जाऊन करा आता, याच्याच्यानं आम्ही झाकणं देत नाही. ट्यूबलाईट डिझाईनवाले आलेले आहेत. 38 प्रकारचे डिझाईन आहे. डायरेक्ट पिनवाले आहे, कुठेही लावता येतं. लाईटिंगचा भरपूर स्टॉक आलेला आहे. त्या दोन एकात एक घालेले आहेत वाटतं.
बंपर ऑफर आपली लक्ष्मीसाठी 300 1 500 2, 10 मीटर, 35 फूटमध्ये लाईटिंग आहे. गणपतीला लावलेली आहे तशी. लाईक, शेअर, सबस्क्राईब करून येणाऱ्याला ट्यूबलाईट 504. हे बघा, दोन कलरमध्ये अवेलेबल आहे, वॉर्म व्हाईट आणि व्हाईट.
टेबल ते किलो नाही, 200 रुपये किलो आहे.
फोर व्हीलर आलेलं आहे.
50-60. मला त्या आपली गाडी चालवून पैसे दे. चालवली पाहायला लागले.
Warm white. त्याच्यानंतर टू व्हीलर, स्कूटी, छोटी मोठी.
बस सासरा झाला तर मग टायर काढून दिले तर. बरं.
चला चला, इकडं वा.
येतो माऊली.
या इकडं. सासरवास तुम्हाला. KDMचा बार आलेले आहेत.
संध्याकाळी एक मिनिट हो.
KDM जबरदस्त कंडिशनमध्ये.
पाय हे
बोर्डचा माल आलेला आहे. फक्त 350 रुपयात रफ अँड टफ, जबरदस्त कंडिशनमध्ये, ॲटोकटमध्ये 350 रुपये ऑफर प्राईस.
तर लावा ते.
ॲपलचा डेस्कटॉप आलेला आहे. बॅटरी, चावी बाहर गई है, बैठो जरा से. सोफा सेट, कपाटावर सोफा सेट फ्री आहे. हो भैया, सोफा सेटची बंपर ऑफर. 10,000त सोफा सेट, त्याच्यावर 4 बाय 6चा बॉक्स पलंग फ्री आहे. त्याच्यानंतर आहे स्टीलच्या किचन रॅक. स्टीलच्या किचन रॅक भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. 3 बाय 6च्या गाद्या, 4 बाय 7च्या, 5 बाय 7च्या रॅक अवेलेबल आहे. वॉलपेपरमध्ये भरपूर डिझाईन अवेलेबल आहे. वॉलपेपरमध्ये डबली, गिझर अर्ध्या किमतीत MRPच्या, वॉटर प्युरिफाय डब्बे. चला, डबल डोअर फ्रीज, काउंटरचा स्टॉक भरपूर अवेलेबल आहे. रॅका 6 बाय 6, 4 बाय 6, 7 बाय 7, भरपूर असा स्टॉक अवेलेबल आहे. एकविरा ट्रेडर्स अमानी, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम. 5 फूट, 7 फूट, 8 फूट काउंटर अवेलेबल आहेत. लवकर या, लवकर नाही. 4 बाय 5, 4 बाय 5. एकविरा ट्रेडर्स अमानी, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम. लवकर भेट द्या. त्याच्यानंतर हे आपलं कोणाला केकसाठी किंवा मिठाईसाठी पाहिजे असेल तर वॉशिंग मशीन दोन तीनच अवेलेबल आहेत. लवकर या, लवकर घेऊन जा. बंपर ऑफर चालू आहे. 7 फूट, 8 फूट, 9 फूट, 10 फूटमध्ये काउंटर अवेलेबल आहे. गर्डर, अँगल, रॅका. पाण्याची टाकी एकच राहिलेली आहे. पाण्याची टाकी एकच राहिलेली आहे. लोखंडी रॅका बंपर ऑफरमध्ये. चौकटा, पत्र 10 फूट, 12 फूट, 14 फूटमध्ये अवेलेबल आहे. लवकर या, लवकर घेऊन जा. Girder, angle, bumper offer, bumper offer, bumper offer. Ekvira traders Amani, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिममध्ये. सोलार प्लेट आहेत. ढाले वगैरे सगळं अवेलेबल आहे. हा, मंदिर वगैरे भरपूर आलेला आहे माल. वॉटर प्युरिफाय, मंदिर. लवकर या, लवकर घेऊन जा. लाइटिंगचा भरपूर स्टॉक आहे. मशिनी बी भरपूर स्टॉक अवेलेबल आहे.
त्या टाकीत बिल झालं का? त्या टाकीत बिल. त्या दोनचं?
लाइटिंगचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. Warm white design. Like share करून येणाऱ्याला सहा कलर, 10 मीटर. चला, लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओ.
बोला, काय पाहिजे? हा सर जी. अरे माल आहे मुंबईला.
चला, गणपती बाप्पा मोरया.